उन्हाळा आला की घरोघरी वाळवण तयार करायची गडबड सुरू होते. प्रखर उन्हामध्ये वाळवलेले अनेक पदार्थ पुढचं वर्षभर आपल्या ताटामध्ये अधूनमधून दिसतात. अशाच पदार्थांपैकी एक पदार्थ जो वजन कमी करू इच्छिणाऱ्यांसाठी आणि मधुमेहींसाठी उपयुक्त आहे, पौष्टिक आहे आणि इतर सर्वच जण तो आहारात घेऊ शकतात, असा एक पदार्थ आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला सुरुवात करूया. नमस्कार, मी डॉक्टर Tejas, Just For Hearts YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. वाळवण म्हटली की आपल्या डोळ्यासमोर कुरडया, पापड्या, उडदाचे पापड, आंबा पोळी, फणस पोळी इथपर्यंत अनेक विविध प्रकार येतात. यातले अनेक प्रकार जरी मधुमेहींसाठी किंवा उच्च रक्तदाब असणाऱ्यांसाठी, वजन जास्त असणाऱ्यांसाठी उपयुक्त नसले तरी काही प्रकार मात्र अतिशय उपयुक्त आहेत. बऱ्याचशा पापड्या, पापड अशा प्रकारांमध्ये मीठ खूप असतं आणि ते बऱ्याचदा तळून खाल्ले जातात. त्यामुळे अशा पद्धतीची वाळवण करण्याऐवजी जर आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं एक पौष्टिक वाळवण तयार केलं तर वर्षभरात केव्हाही जेव्हा पटकन काहीतरी करायचं असेल, घरात एखादी भाजी नसेल तर काय करायचं, तर हा पदार्थ तुम्ही तेव्हा नक्कीच करू शकता. आता काही जणांना अंदाज आलाच असेल, आपण बोलतोय सांडग्यांबद्दल. डाळीचे sandage हा अतिशय पौष्टिक आणि उन्हाळ्यात जर करून ठेवला तर पुढचं वर्षभर छान टिकणारा पदार्थ आहे. आता sandage करायच्या अनेक पद्धती आहेत, पण मी आज जे सांगणार आहे की मधुमेहींसाठी किंवा वजन कमी करू इच्छिणाऱ्यांसाठी जे sandage आहेत किंवा आहारामध्ये ज्यांना प्रोटीन्स चांगले घ्यायचे आहेत, फायबर्स चांगले घ्यायचे आहेत, कॅलरीज कमी घ्यायच्या आहेत, अशांसाठी आपण जे sandage करणार आहोत ते आपण प्युअर वेगवेगळ्या डाळी आणि कडधान्यांचे करणार आहोत. मोस्टली जेव्हा sandage केले जातात तेव्हा त्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ आणि मटकीची डाळ वापरली जाते. पण तुम्ही जर का डाळी ह्या वापरणार आहात त्या जागी कडधान्य वापरली तर त्या सांडग्यांमधलं फायबर्सचं प्रमाण वाढणार आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगणार आहे की sandage करताना वेगवेगळी कडधान्य वापरा. मग एक दोन डाळी हरकत नाही, पण बाकी सगळी कडधान्य वापरायला तुम्ही पाहिजे, जेणेकरून ते sandage अजून पौष्टिक बनतील. आता सर्वसाधारण प्रमाण सांगायचं झालं तर तुम्ही एक मोठी वाटी भरून जर का हरभरा डाळ घेतली तर मग ह्याच्याबरोबर तुम्ही वेगवेगळी कडधान्य वापरा. जसं की तुम्ही मग एक छोटी वाटी भरून मटकीच्या डाळीऐवजी अख्खी मटकी वापरा, एक वाटी भरून मुगाच्या डाळीच्या ऐवजी अख्खे हिरवे मूग वापरा, किंवा इतरही कडधान्य तुम्ही अशी साधारण एक 3 ते 4 वाट्या भरून छोट्या छोट्या वाट्या एक मोठी वाटी हरभरा डाळीबरोबर वापरू शकता. तुम्हाला करायचंय काय, ही कडधान्य आणि डाळी एकदा स्वच्छ धुवून घेऊन रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आणि मग भिजत ठेवून जे वरती राहिलेलं पाणी आहे ते दुसऱ्या दिवशी सकाळी टाकून द्यायचंय. टाकून द्या म्हणजे झाडांना घाला, झाडांसाठी ते पौष्टिक असतं, पण आपल्यासाठी ते काही फार पौष्टिक नाही, त्याच्यामुळे आपल्या आहारात न घेता झाडांना ते घालूयात. आणि हे जे भिजवलेली डाळी आणि कडधान्य आहेत ती तुम्हाला छान मिक्सरमध्ये भरड वाटून घ्यायची, म्हणजे खूप त्याची अगदी मऊ गुळगुळीत पेस्ट पण नाही करायची, पण ती जरा बारीक पण झाली पाहिजे, म्हणजे मीडियम.
आणि ह्या मग पेस्टमध्ये किंवा ह्या लगद्यामध्ये कडधान्य डाळीच्या तुम्हाला चवीसाठी इतर अनेक वेगवेगळे पदार्थ घालता येतील. मग याच्यात मोस्टली लसूण जिरं बारीक करून मिक्सरमध्ये ते घालतात त्याची पेस्ट, किंवा काही जण याच्यामध्ये वेगवेगळे मसाले घालतात, काही जण याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कोथिंबीर घालतात. कोथिंबीर घालून अजून ते सांडगे दिसायला पण छान दिसतात आणि चवीला पण छान लागतात. याबरोबरच सांडग्यांमध्ये काही जण तीळ सुद्धा घालतात, ओवा घालून सुद्धा या सांडग्यांना जरा वेगळीच चव येते. आणि तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे फ्लेवर्स या सांडग्यांमध्ये ऍड करू शकता. म्हणजे तुमचा एकदा बेस तयार असला डाळी कडधान्यांचा की एक त्याचा भाग करून त्याच्यामध्ये वेगळे स्पायसेस किंवा मसाले घाला, दुसऱ्या भागामध्ये वेगळे मसाले घाला की तुम्हाला वेगवेगळ्या फ्लेवर्सचे सांडगे सुद्धा खाता येतील. आणि मग जनरली याच्यामध्ये बाकी मीठ, तिखट, हळद, हिंग हे तर असतंच. आणि मग हे सांडगे तुम्हाला सगळं मिक्स करून छोटे छोटे तुकडे करून छान कागदावरती वाळत घालायचे प्लेन किंवा जो मेणाचा कागद म्हणतो त्याच्यावरती वाळत घालायचे आणि उन्हामध्ये छान वाळवून मग घट्ट झाकणाच्या डब्यामध्ये ठेवायचे. जर का हे सांडगे तुम्ही झाले तयार छान की कसे वापरायचे असा प्रश्न तुमच्या मनामध्ये असेल तर सांडग्यांच्या अनेक विविध रेसिपीज तयार करता येतात. त्यातली सगळ्यात कॉमन रेसिपी म्हणजे सांडग्याची भाजी. मग तेव्हा सांडगे थोडेसे पुन्हा गरम पाण्यात टाकून मग ते फोडणीला घालायचे छान आणि मग त्याच्यामध्ये वेगवेगळे माल मसाले घालायचे. उपीट पण करतात, ते पण छान लागतं आणि नुसतं खातात म्हणजे कांद्यावरती जस्ट परतून, कांदा मिरचीवरती परतून मग त्याच्यामध्ये भिजवलेले सांडगे किंवा गरम पाण्यात टाकलेले सांडगे घालायचे आणि ते छान पोहे उपीट कसं खातो त्या पद्धतीने खायचे. हा एक प्रकार करता येईल. किंवा मधल्या वेळेला खायला मी तुम्हाला म्हणलं तसं सांडग्याचं तुम्ही चटपटीत कुठलाही पदार्थ करू शकता. जस्ट तुम्हाला सांडगे गरम पाण्यात टाकून घ्यायला लागतात थोडा वेळ मऊ करून आणि मग त्यात तुम्ही कच्चा कांदा टोमॅटो घाला, थोडी बारीक शेव घाला आणि खा चाटसारखं, तसंही सांडगे छान लागतात. तर या वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही सांडग्याचा वापर आहारात केलात तर नक्कीच तुमच्या जेवणाची गुणवत्ता सुधारेल, कारण मग तुमच्या जेवणामध्ये प्रथिनं येतील, तुमच्या मधल्या वेळेसच्या खाण्यामध्ये प्रथिनं फायबर्स येतील आणि हा प्रकार पोटभरीचा सुद्धा होईल. त्यामुळे हे जरूर तुम्ही या उन्हाळ्यामध्ये सांडगे तयार करून ठेवा आणि मग पुढचं वर्षभर वापरा. या सांडग्यांमध्ये फार कर्बोदकं नाहीत, त्यामुळे यांचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी आहे आणि याबरोबर तुम्ही जर का खूप कर्बोदकं असणारे पदार्थ घेतले नाहीत तर यांनी रक्तातली साखर निश्चितच फार वाढणार नाही. तुम्ही सांडगे जर का घरी करत असाल तर मी सांगितलेल्या पद्धती व्यतिरिक्त जर तुमच्याकडे काही पद्धत असेल वेगळी तर ती माझ्याबरोबर जरूर शेअर करा. तुम्ही सांडग्यांमध्ये कुठल्या कुठल्या डाळी वापरता, कडधान्य कुठली वापरता किंवा अजून काय माल मसाले टाकता ते पण मला कळवा, म्हणजे मलाही वेगवेगळे पदार्थ सांडग्याचे किंवा सांडग्याचे प्रकार वेगवेगळे घरी ट्राय करून बघता येतील आणि मी ते जरूर करून तुम्हाला माझा फीडबॅक कळवेन. तुम्ही सुद्धा मला फीडबॅक कळवा, तुमच्या प्रतिक्रियांची मी वाट बघते. चला, थांबण्यापूर्वी तुम्हाला मागच्या मंडे क्विजचं विनर कोण आहे हे मला सांगायचंय. मागच्या मंडेला म्हणजे सोमवारी आम्ही आमच्या YouTube कम्युनिटीवरती आणि फेसबुक चॅनलवरती प्रश्न विचारला होता की मधुमेहींची रक्तातली साखर फार वेगानं वाढवणार नाहीत असे पदार्थ कोणते.
बऱ्याच जणांनी उत्तरं दिली आहेत. काही जणांनी अगदी थोडक्यात दिली आहेत की एक दोन पदार्थांची नावं लिहिली आहेत. काही जणांनी तर अगदी तिखट मीठ असेही पदार्थ त्याच्यामध्ये ऍड केलेत. पण उर्मिला म्हणून ज्या आहेत त्यांनी त्यांचं पूर्ण नाव लिहिलं नाहीये कमेंटमध्ये, त्यामुळे मी सांगू शकत नाही. पण उर्मिलांनी जे उत्तर दिलंय ते अतिशय सविस्तर आणि छान कॅटेगरी करून दिल्यात पदार्थांच्या, की कुठल्या कुठल्या कॅटेगरीजमधले कुठले कुठले पदार्थ रक्तातली साखर फार वाढवत नाहीत. माझा असा अंदाज आहे की त्यांनी माझा या विषयावरचा व्हिडिओ बघितला असावा आणि त्यामुळे त्यांनी इतकं छान समर्पक उत्तर दिलं असावं. तर तुम्ही जर का माझा व्हिडिओ अजून बघितला नसेल या विषयावरचा तर तो आमच्या चॅनलवरती जरूर बघा. अतिशय लोकप्रिय व्हिडिओ आहे, अनेकांनी तो बघितलाय आणि ते पदार्थ ट्राय पण केलेत. या विषयावरच माझा नाश्त्याला वेगवेगळ्या 30 रेसिपीज ज्यात फार कर्बोदकं नाहीत, आणि आज आपण ज्या पदार्थाबद्दल बोललो Sandga, तोही असाच पदार्थ आहे, हे एव्हाना तुमच्या लक्षात आलंच असेल. चला, असंच भेटत राहणार आहोत आपण दर सोमवारी क्विजच्या माध्यमातून आणि दर मंगळवारी आपल्या YouTube चॅनलवरती माझ्या वेगवेगळ्या व्हिडिओजच्या माध्यमातून. पुन्हा भेटूयात लवकरच. धन्यवाद.